इचलकरंजीमध्ये अतिक्रमण निर्मूलन पथकाने केली कारवाई. इचलकरंजी शहरामध्ये आज महानगरपालिकेच्या वतीने रस्त्यावर लावलेल्या डिजिटल फलकावर कारवाई करण्यात आली. तर इचलकरंजी शहरात डिजिटल फलक लावून अतिक्रमण व्यापाऱ्यांनी केले होते. तर अतिक्रमण पथकाने प्रमुख सुभाष आवळे यांनी बोर्ड फलक काढण्यात आले. इचलकरंजीमध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमण रस्त्याच्या दोन्ही बाजूस करण्यात आले आहे. त्यामुळे वाहनधारकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने ही कारवाई केल्याने नागरिकांच्यातून समाधानाची भावना व्यक्त होत आहे. इचलकरंजी महानगरपालिका झाल्यानंतर अतिक्रमण निर्मूलन पथकाने इचलकरंजी शहर अतिक्रमण मुक्त करण्याचा निर्धार केल्याचे असे वाटत होते. पण पुन्हा अतिक्रमण निर्मूलन पथक आहे की नाही असा प्रश्न नागरिकांना पडला होता. पण पुन्हा एकदा अतिक्रमण निर्मूलन पथकाने कारवाई केल्याने समाधान व्यक्त होत आहे. तर डिजिटल फलक व बोर्ड काढण्यात आले. महात्मा गांधी पुतळा ते कोल्हापूर नाक्यापर्यंत दोन्ही बाजूस असणाऱ्या फुटपाथवर बोर्ड लावून अतिक्रमण करण्यात आले होते. या अतिक्रमण काढलेले आहेत. तर अशीच कायमस्वरूपी कारवाई करण्यात यावी अशी भावना नागरिकांच्यातून होत आहे.